मुंबई ठाण्यापासून काही तासांच्या अंतरावर असलेल्या किल्ल्यावर आज आपण जातो. matheran डोंगर रांगेतला एक टुमदार किल्ला peb म्हणजेच vikatgad. सकाळी साडेसातची ठाण्याहून कर्जतला जाणारी ट्रेन पकडली. नेरळला उतरलो, मिसळ खाल्ली आणि fanaswadi साठी रिक्षाने निघालो. गावात जाणारा रस्ता मातीचा न राहता कॉन्क्रीटचा झालाय. एकीकडे सुंदर शेतं आणि हा आधुनिक रस्ता. जुन्या नव्याची हीच सरमिसळ गावातल्या घरांमध्ये सुद्धा बघायला मिळाली. गावातल्या सार्वजनिक पाणवठ्यावर सकाळी पाणी भरण्याची लगबग सुरू होती. घरांसमोरचा रस्ता ओलांडत धबधब्याकडे निघालो. आज वारा पार पडला होता, त्यात उन्हाचा तडाखा. वाटेत बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यात ओल्या जागी हमखास उगवणारे मशरूम्स दिसले. गावकऱ्यांची सकाळची रोजची ठरलेली कामं सुरू होती. काही जण शेळ्या चारायला रानात घेऊन चालली होती. काही जणी प्रवाहावर कपडे धुत होत्या. पाच दहा मिनिटातच मी धबधब्यावर पोहोचलो. त्याचा आवाज शांत करत होता. इथपर्यंत येतानाच इतकं ऊन लागलं होतं की इथे आल्यावर बरं वाटलं. आत्ता जरी हा धबधबा छोटासा वाटत असला, जोरदार पाऊस सुरू झाल्यावर त्याचं स्वरूप नक्कीच खूप मोठं होत असणार.
त्याच्या सततच्या प्रवाहाने कातळाला मस्त कोरलं होतं. धबधब्याची एक धार सतत इथल्या पत्थरावर कोसळत होती. ट्रेकची सुरुवात भाजऱ्या उन्हात होणार याचा मला अंदाज आला आणि मी थोडीशी वाट वाकडी करून fanaswadi गावच्या मागे एक धबधबा आहे तिथे आलोय थोडं शांत व्हायला. धबधब्याचा शांतपणा त्याच्या काठावर बसून अनुभवला. सोंडाईवर आमचे पिण्याच्या पाण्याचे हाल झाले होते. तसं पुन्हा होऊ नये म्हणून पाणी रिफिल करून घेतलं. हे घ्यायची का शूटिंग तुमची? या बसा सगळे लाईनीत. आणि शाळा सुट सुटली का बुडवली? नक्की विचारू का शाळेत जाऊन? गडावर जाण्यासाठी पुन्हा गावात आलो. पावसाचे ढग अजिबातच नाहीयेत आणि आपल्याला ऊन त्रास देणार याचा पुरेपूर अंदाज आला. गावातल्या दुकानात लिमलेटच्या गोळ्या मागितल्या. आता इथे व्हिटॅमिन सीच्या गोळ्या मिळू लागल्यात. गोळ्या घेतल्या आणि गडाचा रस्ता धरला. थोड्या उंचीवर आलो. गावातले बदल वरून आणखी जाणवले. गावात आता शहर येऊ लागले. शहरात राहणाऱ्यांची वीकेंड होम्स इथे मोठ्या प्रमाणात होऊ लागलेत. ही गाव सोडलं तेव्हापासून माझ्या बरोबर येते. आमची अजून एक साथीदार. उन्हापासून वाचण्यासाठी ती मध्ये सावलीत बसायची, झोपायची.
एक एक पाऊल टाकणं जीवावर येत होतं. हळूहळू मी पुढे चाललो होतो. पठारावर येता येता उन्हामुळे पार थकून गेलो. इथून गडाच्या उंचीचा नेमका अंदाज आला. matheran ला जाऊन तिथून पेबवर जाण्याचा सोपा पर्याय असताना सुद्धा मी पायथ्यापासून गड चढायला सुरुवात केली होती. ट्रेकला सुरुवात केली आहे. आज पाऊस अजिबात नाहीये, उलट भाजर ऊन आहे. तर मध्ये मध्ये मी एखाद्या झाडाच्या सावलीत थांबतोय आणि वाट बघतोय वाऱ्याची झुळूक कधी येते. peb matheran ट्रेकवर एरवी असंख्य धबधबे दिसतात, पण अजून पावसाला सुरुवात झाली नसल्याने काही ठिकाणी कातळ फक्त ओला झाला होता आणि चमकत होता. दाट जंगलाचा रस्ता सुरू झाला. मला वाटलं होतं आत शिरल्यावर बरं वाटेल, पण जंगलात वाराही नव्हता आणि गारवाही. वाटेत झाडाला मधमाशांचं मोठं पोळं दिसलं. मी शांतपणे तिथून पुढे निघालो. आमच्याकडचं पाणी संपत आलं होतं. आमची साथीदार सुद्धा तहानलेली होती. उन्हाने बेजार झालो होतो. बराच मोठा टप्पा अजून गाठायचा होता. मनात चलबिचल सुरू झाली. उन्हाचा तडाखा, खडा चढ, तोल जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. सकाळी अजून थोडं लवकर निघालो असतो तर इथे तासभर आधी पोचलो असतो. धबधब्यावर न जाता डायरेक्ट किल्ल्याचा रस्ता धरला असता तर अजून तास दीड तास वाचला असता. आणि सोपी वाट निवडली असती तर जर तरच्या गणितामध्ये अडकलो. इतक्यात ती दगडांच्या बेचक्यातलं साठलेलं पाणी पिताना दिसली. जवळच कुठेतरी पाण्याची धार असणार या आशेने मी बॅग ठेवून शोधायला निघालो.
पाण्याची एवढीशी धार आम्हाला संजीवनी देऊन गेली. पाणी प्यायल्याने थोडी हुशारी आली. आम्ही जवळपास डोंगरधारेला पोहोचत आलो होतो. परिसर बघितल्यावर आम्ही किती उंचीवर आलोय याचा अंदाज आला. खिंडीत पोहोचलो. पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्याने सुखावलो. इथेच जेवायचं ठरवलं. आणलेल्या खाऊमधला अर्धाच खाल्ला. जंगलात रात्र काढावी लागली तर सेफ्टी म्हणून बाकीचा ठेवून दिला. दूरवर पावसाच्या सरी कोसळताना दिसल्या, पण तो आमच्यापर्यंत यायची शक्यता कमीच वाटली. डोंगरधार चढताना छान गार वारा येत होता. खिंड पार करून मी पुढे आलोय. संध्याकाळचे सव्वा पाच झालेत आणि अजून बराच टप्पा बाकी आहे. उत्साहाने आम्ही धारेवरून गडाकडे निघालो. गावातली मुलं आज फिरायला बाहेर पडली होती. matheran मार्गे ती गडावर आली होती. आता या मार्गाने घरी परतताना बरोबर रानभाज्या घेऊन चालली होती. मी त्यांना सामान उतरवायला मदत केली. त्यांच्याशी गप्पा मारल्या, थोडी थट्टा मस्करी केली. तेलपाट, ह्याचं काय नाव? बापळी. कच्ची खातात.
ऊन उकडून खातात.
आता आम्हाला जंगलात राहिलो आज रात्री तर खायला काय आम्हाला? हे असं ही पानं, ही पानं खाऊन चालतील काय? नाही. या वाटेवरचा कठीण पॅच चढायला सुरुवात केली. इथे थोडा पार्ट चढायला कठीण आहे, तर एक रोप लावलेला आहे, त्याच्या भरवशावर चढूया.
आकाशात सप्तरंग दिसले, छान वाटलं. गडावर येणाऱ्या या वाटेवरची इतिहासकालीन ही पहिली खूण, पडझड झालेली तटबंदी. आज वातावरण इतकं क्लिअर होतं की गोरखगड, मच्छिंद्रगड, सिद्धगड, भीमाशंकर डोंगररांग स्पष्ट दिसली. दुसरीकडे चंदेरी, म्हैसमाळ, मलंगगड दिसले. पार मुंबई शहराची वेसही दिसली. वाटेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर पुतळा आहे. गडावर त्यांचं अस्तित्व सांगणारा, प्रेरणादायी. matheran डोंगर रांगेमध्ये येणारा vikatgad. Pebai देवीवरून किल्ल्याला peb किल्ला असंही म्हणतात. किल्ला पायथ्यापासून अगदी लांब रुंद असला तरी त्याचा माथा तुलनेने अरुंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला किल्ला अशीही याची एक ओळख. सूर्यास्त होत आलाय. निसर्गाच्या रंगसंगती बघत मी गुहेपर्यंत पोचलोय. मी जवळपास सहा वर्षांनी या किल्ल्यावर येतोय. बघूया काय काय बदल झालेत.
किल्ल्यावरच्या गुहेचा उपयोग धान्य आणि दारुगोळा साठवण्यासाठी केला जायचा. गुहा बऱ्यापैकी मोठी, दोन भागात विभागलेली आहे. किल्ल्यावर आलेले ट्रेकर्स तिचा राहण्यासाठी वापर करतात. गुहेत शिरण्यापूर्वी महाराजांचा तोफेजवळ उभा असलेला आणखी एक सुंदर पुतळा आहे. गुहेपर्यंत पोहोचायला संध्याकाळ झाली. सूर्य मावळतीला चालला होता. जाण्याआधी ढगांच्या साथीने रंगांची सुंदर उधळण होत होती. हा खेळ काही वेळचाच असतो, पण खास असतो. दर क्षणाला बदलणारी रंगसंगती, वेगळी अनुभूती देणारी. अशा वातावरणात आल्यावर मन सुद्धा विचारांचा सुंदर खेळ खेळायला लागतं, स्वच्छंदी होतं. इथपर्यंतचा प्रवास करताना झालेली दगदग, शिणवटा सगळं कुठच्या कुठे निघून गेलं. आम्ही खूप वेळ इथे थांबलो. सुखद वारा, समोरचा नजारा अक्षरशः साठवून घेत होतो. खूप फोटो काढले. कॅमेऱ्याला उसंत नव्हती. मन मात्र शांत होत होतं. मोह आवरता घेतला. गुहेतून पुढे निघालो. वाटेत एक शिडी होती. शिडी आणि शिडीची जागा आता बदललेली आहे. पश्चिमेच्या उन्हाचा सोनेरी रंग कातळभर पसरला होता. विकटगडाच्या प्रवेशद्वारात आलोय. त्याचा आकार बघून गतकाळातलं वैभव लक्षात येतं. इथे एकेकाळी प्रचंड मोठा दरवाजा असणार, याच्या आता फक्त खाणाखुणा राहिल्यात. सो आमच्या नशिबात पुन्हा एकदा हिरवगार पाणी. आमचं पाणी संपून बराच वेळ झालाय. काय करावं? गडावर वाड्याचे सुद्धा अवशेष आहेत.
विकटगडावरून सूर्यास्त कमाल होता. भन्नाट रंग होते आकाशामध्ये. भान हरपून ते बघत राहिलो, शूट केलं आणि आता खूप कमी वेळ आहे आमच्याकडे ज्यात लाईट असणार आहे. आम्ही माथ्यावरती पोहोचत आलोय आणि आमच्याकडे टेंट नाही आहे, फार खाऊ नाही आहे, सो आम्ही राहू शकत नाही. पण एक चांगली गोष्ट, आमच्याकडे टॉर्च आहेत, त्या प्रकाशात आम्हाला matheran बाजूने उतरायला घ्यायचंय. नशिबाने माथ्यावर असलेल्या टाक्यात चांगलं पाणी मिळालं. विकटगडाच्या माथ्यावर पोहोचायला रात्रीचे आठ वाजले. आकाशातल्या रंगांची सुंदरता आता गहिरी झाली आहे. चढाईचा हा अनुभव कायमच स्मरणात राहील असा. किती वाजल्यात, कुठे आहात आणि काय करताय?
नऊ वाजलेत.
आठ पन्नास.
हा नऊ.
नऊ.
हा
आम्ही आहोत पेबच्या टॉपला, पेबच्या मंदिरापाशी. आणि आता मला उतरायचंय matheran बाजूने.
माथे.
तर आता आम्ही चालू करू थोड्या वेळात.
हा एवढा उशीर का आला?
<laughs>
पोरं रमली
आज
गप्पा गोष्टींमध्ये, पहिला रमली, मग नंतर छान सनसेट होत होता त्यात रमली, छान कलर आणि रंग दिसले की पोरं झाला, पोरं पोरं वेडी होतात. पहिला जो पॅच होता त्यात उन्हाचा भरपूर त्रास झाला, मग त्याच्यामुळे बराच स्लो झालो आमचा ट्रेक. आणि नंतर मग शूट करता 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 छान कलर्स वगैरे दिसायला लागले, त्याच्यामुळे आणखीन लेट झाला.
आणि ते विषय काय घेतले तुम्ही?
आणि काय पोरांचे लग्नाचे विषय, तिघही बॅचलर्स आहेत, विषय रंगले रंगले मग काय. तर आमच्याकडे टॉर्च आहेत.
आमच्याकडे टॉर्च आहेत दोन.
हा, आणि आमचं खाणं झालेलं आहे बऱ्यापैकी,
हा येस, दोन हेड टॉर्च, एक हँड टॉर्च.
पाणी भरपूर आहे आमच्याकडे आज, आज
सो आणि रस्ता व्यवस्थित माहिती आहे, त्यामुळे पोचून जाऊ.
ह्याला माहिती आहे.
येस, पोहोचू.
गगन निखळलेलाच होता.
एकशे चौतीसला पोहोचलोय आम्ही.
Yes, finally cement. थांब, रस्ता दाखवते.
आता आम्ही गाडीची वाट बघतोय.
किती वाजले आहेत?
वाजलेत अकरा वीस.
सहा अकरा वीस.
सो प्लॅन प्रमाणे आहे सगळं.
हो, प्लॅनच्या
येस,
लवकर आलो अर्ध.
ॲक्च्युली लवकरच आलोय.
लवकर आलो थोडासा.
आम्हाला वाटलेलं तीन तास जाईल, बट दोन तासात पोहोचलोय आम्ही.
एक
मध्ये त्या साईड.
Yes, rescue team.